नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. जेवण असं की पाहता क्षणी तोंडात पाणी आलं पाहिजे अशीच काहीशी आज आपण रोजच्या जेवणाची गावरान पद्धतीची थाळी बनवतोय. सर्वप्रथम जर तुम्ही चपात्या करणार असाल तर कणिक आधीच मळून घ्या, पण आज आपण चपात्या किंवा ज्वारी बाजरीची भाकरी, भात असं काही करणार नाहीये. काय करणार आहे ते पुढे तुम्ही पाहालच. अर्धी लहान जुडी पालक स्वच्छ धुवून कोरडी झाल्यानंतर बारीक चिरली आहे. पालक अगदी थोडीशी घ्यायची कारण आपल्याला नेहमीची भाजी किंवा पराठे असं काही करायचं नाहीये. त्यानंतर सात आठ मिरच्यांचे देठं काढून घेतले. रस्सा भाजीसाठी दोन लहान आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरून घेतले. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि कोथिंबीर सुद्धा चिरून घेतली. आता रस्सा भाजीसाठी ताजं ताजं वाटण करूया. एक इंच आलं घेतलंय, तीन चार चमचे सुकं खोबरं किसून थोडंसं भाजून घेतलंय, ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि लसूण पाकळ्या पाच सहा लसूण पाकळ्या घ्यायच्या. ह्या जाड आणि मोठ्या आहे म्हणून मी तीनच घेतल्या. पाणी न घालता छान असं वाटण करून घेतलं. कुकरमध्ये तेल गरम केलंय, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे. छान अशी खमंग फोडणी बसली की सुरुवातीला उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा. कांदा मोठा असेल तर एकच घ्यायचा. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. असा उभा पातळ चिरून कांदा घातला की भाजीची चव मस्त लागते. पाव चमचा हिंग घालायचा आणि आता कांदा हलका लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. छान असा कांदा लालसर झालेला आहे. आता जे आपण ताजं ताजं वाटण करून घेतलेलं आहे हे संपूर्ण वाटण यामध्ये घालायचं. असं ताजं वाटण करून भाजी केली ना की चव मस्त लागते. शक्यतो मी रोजच्या जेवणातील ज्या भाज्या कुकरमध्ये करू शकतो ना त्या कुकरमध्येच करते. एकतर आपला वेळ वाचतो, सोबत महत्त्वाचं म्हणजे गॅससुद्धा वाचतो आणि चवही छान लागते. वाटण मंद आचेवर छान असं परतून घेतलं. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. या भाजीमध्ये टोमॅटो आवर्जून घाला, याने भाजीची चव मस्त चटपटीत लागते. एकजीव करून झाले की पावडर मसाले घालायचे. हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले करपत नाही, व्यवस्थित एकजीव करता येतात आणि कोरडे कोरडे होत नाही. मसाला आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. कांदा लसूण मसाल्याऐवजी घरातील कुठलाही मसाला घालू शकतात जो साठवणुकीचा असतो. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मसाला परततोय तोपर्यंत एक साईडला पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं, एक दीड ग्लास इतकं. मस्त असा मसाला परतून घेतला, तेल सुटलंय. इथे एक वाटीभर माझ्याकडे भिजवून घेतलेली अख्खी चवळी आहे. सुकी चवळी रात्रभर पाण्यात भिजवून घेतली. साधारण दोनशे ग्रॅम इतकी ही भिजवलेली चवळी आहे. चवळी पाहू शकतात अगदी छान गावरान आहे, लहान लहान. याऐवजी तुम्हाला मोठी चवळी मिळाली तुम्ही ती सुद्धा घेऊ शकतात. यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. ही चवळीची रस्सा भाजी किंवा चवळीचा रस्सा चवीला खूप छान लागतो. आता कुकरचं झाकण बंद करायचं नाही, वरचेवर ठेवायचं आणि मंद आचेवरती पाच मिनिटं वाफ काढायची, म्हणजे चवळीच्या आतपर्यंत मसाल्याचे फ्लेवर छान मुरतात. एक पाच मिनिटं झाले, झाकण सरकवून बघूया. आहा, खूप छान सुगंध आला, रंग मस्त आलाय, तेल सुटलेलं आहे.
आता आपण सुरुवातीला जे पाणी गरम करायला ठेवलं होतं एक दीड ग्लास इतकं पाणी यामध्ये घालायचं. रसा तुम्हाला किती दाटसर पातळ करायचा आहे त्यानुसार पाणी घाला. गरम पाणी घालायचं म्हणजे भाजीची cooking प्रोसेस थांबत नाही आणि भाजीची चव बिघडत नाही. सोबतच कमी तेल घातलेलं असलं तरी गरम पाण्याने मस्त तवंग येतो. पाणी गरम होतं म्हणून लगेच उकळी आली. कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर फक्त दोन शिट्या करून गॅस बंद करणार आहे आणि कुकर त्याचा त्याचा गार होऊ द्यायचा. चवळी लहान आकाराची होती म्हणून दोन शिट्यात पटकन होते, गाळसुद्धा होत नाही, व्यवस्थित शिजते. मोठी चवळी असेल तर एखाद दुसरी शिट्टी एक्स्ट्रा घेतली तरीही चालेल. कुकर बाजूच्या गॅसवर ठेवूया आणि पुढचा पदार्थ करूया. लोखंडी कढई घेतली, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, चार पाच लसूण पाकळ्या, सोबतच सहा सात हिरव्या मिरच्या, कमी तिखटाच्या असेल तर दहा बारा घ्या, अर्धा चमचा जिरे आणि मुठभर कच्चे शेंगदाणे. छान असं मध्यम आचेवरती परतून घ्यायचंय. मिरच्यांना आणि लसणाला छान डाग पडेपर्यंत परतायचं, जास्त परतून घेण्याची गरज नाही. छान असं भाजून झालेलं आहे. लगेच आपण खलबत्त्यामध्ये काढून घेऊया. छान खलबत्त्यामध्ये काढून घेतलं. हा मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा मस्त असा ठेचून घ्यायचा. मिक्सरला फिरवू नका, चव छान लागत नाही, असा ठेचूनच घ्या. मस्त असं ठेचून घेतलं. कढईमध्ये आपण अर्धा चमचा तेल घेतलंय, याऐवजी तव्यावर सुद्धा करू शकतात. परतून घेतलेला हा ठेचा यामध्ये घालायचा आणि एक अर्धा मिनिटं परतायचा, कारण सुरुवातीला आपण छान परतलंय. त्यानंतर आपण जी पालक चिरली होती ती यामध्ये घालायची. तर आपण इथे पालकाचा झणझणीत ठेचा करतोय. तुम्ही म्हणाल ठेचा आहे आणि मिरच्या कमी घेतल्या, पण खरं सांगू का, ह्या मिरच्यांना खूप जास्त प्रमाणात तिखट आहे म्हणून मी कमी घेतल्या. पालकाचा ठेचा करताना एक काळजी घ्यायची की पालक स्वच्छ धुतल्यानंतर संपूर्ण कोरडा झाला की मगच चिरायचा, म्हणजे पाणी सुटत नाही आणि याची भाजी होणार नाही, मस्त ठेचाच होईल. ठेचा करताना दुसरी टीप लक्षात ठेवायची, गॅस खूप कमी ठेवायचा नाही, मध्यम ते मोठा ठेवायचा, म्हणजे छान असा आपला मोकळा सुटसुटीत ठेचा तयार होतो. आता तीन चार मिनिटं पालक या ठेच्यासोबत मिरचीच्या मसाल्यासोबत छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे पालक छान शिजला जातो. मीठ आत्ताच घालायचं नाही, नाहीतर पालकाला पाणी सुटेल. मध्यम आचेवरती छान परतून घेतलं तीन चार मिनिटं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून परत एक तीन चार मिनिटं परतून घ्यायचं. मस्त मोकळा सुटसुटीत पालकाचा ठेचा तयार होतो. चवीला खूप भन्नाट लागतो. माझी गॅरंटी आहे, तुम्ही एकदा बनवला ना की नक्की परत परत बनवाल. तुम्हाला आठवण करून देते, रेसिपी तुम्हाला जर आवडत असेल ना पटकन एक लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. एक सात आठ मिनिटात मस्त पालकाचा ठेचा तयार झाला. चवळीच्या रसाचा कुकर झाला, गॅस बंद केलाय, कुकर गार होतोय. तोपर्यंत सोबत खाण्यासाठी आपण इथे तांदळाची भाकरी करतोय. तर तीन लहान आकाराच्या भाकरी होतील इतकं मी तांदळाचं पीठ घेतलंय, दोन मुठी गच्च भरून. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि यामध्ये गरम पाणी घालायचं. तांदळाची भाकरी करताना शक्यतो गरम पाणी घातलं की पिठाला छान चिकटपणा येतो आणि भाकरी छान वळता येते. थोडं थोडं पाणी घालायचं गरम. सुरुवातीला गरम आहे म्हणून चमच्याने एकजीव करायचं. खूप जास्त पाणीही एका वेळेला घालू नका.
छान असं एकजीव करून झालं की हाताला सोसवेल असं कोमट झालं की छान कस लावून पीठ मळून घ्यायचं. पीठ आपण जितकं छान मळतो ना तितकीच भाकरी आपली मस्त मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली होते. तांदळाची भाकरी यासोबत खूप छान लागते, पण तुम्हाला नसेल करायची तर तुम्ही चपाती किंवा ज्वारी बाजरीची भाकरीही करू शकता. पीठ मस्त मळून घेतलं, तुमच्याकडून चुकून थोडंफार पाणी जास्त झालं असेल तर वरतून थोडंसं तांदळाचं पीठ वाढवू शकता. एका भाकरीला लागेल इतका गोळा काढून घेतला आणि बाकीचं पीठ आपण कापडाने झाकून ठेवलंय. शक्यतो मी तांदळाची भाकरी पोलपाटावर थापते म्हणजे व्यवस्थित थापता येते. सुखं तांदळाचं पीठ घालायचं आणि मस्त अशी पातळ गोल गरगरीत भाकरी थापून घ्यायची. बरेच जण अशी उकड किंवा असं पीठ मळल्यानंतर भाकरी लाटून घेतात. तुम्हालाही हवं तर तुम्ही लाटून घेऊ शकतात, पण खरं सांगू का, मला लाटलेली भाकरी खायला आवडत नाही. ती भाकरी खाल्ल्यासारखी अशी वाटतच नाही. तांदळाची भाकरी गरम पाण्यात पीठ भिजवून थापली ना की सहज थापली जाते, अजिबात चिरत नाही, फाटत नाही, वातड होत नाही, काही होत नाही, मस्त मऊ लुसलुशीत राहते. छान अशी भाकरी थापून घेतली. तवा गरम झालाय, त्यावर ही भाकरी घालायची. आता तवा किती लहान मोठा आहे त्यानुसार तुम्ही भाकरीसुद्धा लहान मोठी करू शकतात. तर जो पोलपाटावरचा खालचा पिठाचा भाग होता ना तो असा वरती यायला हवा, म्हणजे आपण नेहमीची भाकरी करतो तसंच. त्यावर छान पाणी लावायचं. पाणी लावून वरतून हलकीशी कोरडी झाली की उलटून घ्यायची. भाकरी नेहमी मोठ्या आचेवरच भाजायची. तवा खूपच पातळ असेल तर मग गॅस मध्यम करू शकतात. उलटून घेतल्यानंतर खालची बाजूही छान भाजली गेली की परत एकदा उलटून घ्यायची आणि बघा लगेच काही क्षणांमध्येच ही भाकरी मस्त टम्म फुगू लागते. तव्यावरच भाकरी काठोकाठ फुग्यासारखी टम्म फुगली आणि मऊ लुसलुशीत अशी तांदळाची भाकरी तयार झाली. उरलेल्या पिठाच्याही भाकरी आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. लहान लहान पातळ पातळ मस्त तीन भाकरी तयार करून घेतल्या. तर तांदळाची भाकरी थापल्यानंतर वरतून पाणी लावलं ना की खूप जास्त कोरडी होऊ द्यायची नाही, हलकीशी कोरडी झाली की उलटून घ्यायची. खूप जास्त कोरडी झाली तर भाकरीला तडा पडतात. पाणी काठापर्यंत लावलं की काठोकाठ भाकरी मस्त टम्म फुगते. तर तीनही भाकरी मस्त तयार केल्या. एखाद्या जाळीवर किंवा कॉटनच्या कापडावर ठेवायच्या म्हणजे भाकरी वाफ धरत नाही. तोपर्यंत कुकरसुद्धा गार झाला आणि झणझणीत चमचमीत असा चवळीचा रस्सा किंवा चवळीची रस्सा भाजी तयार झाली. मस्त चवळी शिजली आहे, खूप अतिगाळसुद्धा झाली नाही. ताट वाढवून घेऊया. सलाड ठेवायचं. इथे मी काकडी आणि गाजरच ठेवलं, तुम्ही कांदासुद्धा द्या. सोबत गहू तांदळाचा पापड आहे, झणझणीत असा पालकाचा ठेचा आहे, मऊ लुसलुशीत पातळ अशी तांदळाची भाकरी आणि चमचमीत झणझणीत चवळीचा रस्सा. तर तांदळाची भाकरी तुम्हाला दाखवते किती मऊ लुसलुशीत झाली आहे. पापुद्रा बघा, दोन्ही पापुद्रे अगदी वेगवेगळे झाले आणि कागदासारखी पातळ भाकरी झालेली आहे. भाकरी थापून केली तरी मऊ लुसलुशीत राहते, पाहू शकतात. तर इथे आपली झटपट रोजच्या जेवणाची थाळी तयार झालेली आहे. एकास एक पूरक कामं केले, छान पूर्वतयारी केली की एका तासाच्या आत ही थाळी बनवून तयार होते. आधी आपण मस्त पालकाचा ठेचा खाऊन बघूया, मस्त झणझणीत झालाय. सोबतच हा चवळीचा चमचमीत रस्सा, खूप छान चव लागते.
तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. भाजी खूप छान झाली, ठेचाही मस्त झाला. ट्राय करा, कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.